नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस पाटील भरती दोन हजार सव्वीस ज्याची लेखी परीक्षा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे, त्या अभ्यासक्रमातील पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य यासाठीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. आपणास दुसरा कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य संपूर्ण घटक यामध्ये कव्हर करून देण्यात आलेला आहे व त्यावरील प्रश्न व उत्तरे, त्यावरील एम सी क्यू जे तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या लिंकवरून उपलब्ध होणार आहे, जे की अगदी मोफत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आमची काहीतरी मदत व्हावी या मदतीच्या स्वरूपामध्ये आम्ही ही व्हिडिओ सिरीज सुरू करतोय, ज्याने की आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थी सरकारी नोकरी मिळून कुठेतरी यशस्वी व्हावा, तर त्यासाठीचा हा प्रामाणिक आमचा प्रयत्न आहे. पोलीस पाटील म्हणजे कोण? पोलीस पाटील हा गाव पातळीवरील म्हणजे ग्रामीण भागावरती शासनाचा प्रतिनिधी, ग्रामीण भागातील ग्रामीण भागातील शासनाचा प्रतिनिधी असून तो पोलीस प्रशासन व गावातील नागरिक याच्यातील दुवा म्हणून कार्य करतो. पोलीस पाटील पदाचे महत्त्व. गाव पातळीवरील पहिला कायदा रक्षक म्हणून पोलीस पाटील हा असतो. प्रशासन व जनता याच्यातील महत्त्वाचा दुवा तो असतो. ग्रामीण भागातील सुरक्षा व शिस्त राखण्याची जबाबदारी पोलीस पाटलाची असते. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार पोलीस पाटलाची नियुक्ती, त्याचे कर्तव्य, त्याचे अधिकार हे सर्व या अधिनियमामध्ये सांगण्यात आलेले आहेत. या अधि अधिनियमानुसार कोतवाल व पोलीस पाटील यांचे सर्व कामकाज चालते. हा कायदा ग्राम स्तरावरील पोलीस व्यवस्था सुरळीत चालविण्यासाठी लागू करण्यात आला. या कायद्याअंतर्गत पोलीस पाटील व ग्रामरक्षक म्हणजे कोतवाल काम करतात. पोलीस पाटील हा गावातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रमुख घटक आहे. पोलीस पाटलाची नेमणूक. पोलीस पाटलाची नेमणूक जिल्हाधिकारी, सक्षम प्राधिकारी यांच्यामार्फत होते. तहसीलदार हा पोलीस पाटलाचा अधिकारी म्हणजे त्याच्यावर नियंत्रण ठेवणारा अधिकारी, प्रशासकीय अधिकारी आहे. तो शासनाचा पोलीस पाटील हा शासनाचा प्रतिनिधी म्हणून गावात काम करतो. हे पद मानधन तत्वावरचे आहे. पोलीस पाटलाचे प्रमुख अधिकार. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार पोलीस पाटलाचे प्रमुख अधिकार: गावातील गुन्हेगारी बाबींची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यास देणे, संशयास्पद व्यक्ती, चोर, दरोडेखोर यांची माहिती त्यामध्ये असणार, कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण होणार असल्यास पूर्वसूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांना देणे, सरकारी आदेश व नोटिसा लोकांपर्यंत पोहोचविणे, दंगल, भांडण, तंटे होऊ नये त्यासाठी प्रयत्न करणे. तसेच पोलीस पाटलाची कर्तव्य: गावात शांतता व सुव्यवस्था राखणे, खून, आत्महत्या, अपघात, आग, चोरी इत्यादी घटनेबद्दलची माहिती तात्काळ कळविणे, अनोळखी व्यक्ती गावात आल्यास त्याची माहिती काढणे व ती माहिती वरिष्ठांना देणे, निवडणूक, जनगणना, साथीचे रोग, नैसर्गिक आपत्ती यावेळी प्रशासनास सहकार्य करणे, गुन्हेगार पळून जाण्यास मदत न होईल याची खबरदारी घेणे. पोलीस पाटील व पोलीस यंत्रणा. पोलीस पाटील हा पोलीस ठाण्याचा सहाय्यक घटक आहे. तो स्वतंत्र चौकशी अधिकारी नाहीये. म्हणजे पी एस आय, इतर जे पोलीस आहेत त्यांच्यासारखे अधिकार या पोलीस पाटलाला नाहीयेत. पोलीस व प्रशासनाला माहिती देणे हेच त्याचे मुख्य कार्य आहे. पोलीस पाटील पदाचे महत्व: ग्रामीण भागातील पहिली सुरक्षा यंत्रणा, प्रशासन ग्राम ग्रामस्थांमधील दुवा, लहान गुन्हे रोखण्यात प्रभावी भूमिका पोलीस पाटलाला निभावावी लागते. कायदा व सुव्यवस्थेचा पाया मजबूत हा पोलीस पाटील ग्रामीण भागामधला करतो. तर हा जो कायदा आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस ऍक्ट एकोणीसशे सदुसष्ट, त्याचे कलमे आपण सविस्तर पाहूया. कलम नंबर एक, कायद्याचे नाव व अंमलबजावणी. या कायद्याचे नाव महाराष्ट्र विलेज पोलीस ऍक्ट एकोणीसशे सदुसष्ट असे आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात हा कायदा लागू आहे. ग्रामीण पोलीस व्यवस्थेसाठी हा कायदा अस्तित्वात आला आहे. कलम दोन मध्ये व्याख्या. या कलमात खालील ज्या संज्ञा आहेत किंवा ज्या व्याख्या आहेत ते देण्यात आले. त्यामध्ये पोलीस पाटील, ग्रामरक्षक म्हणजेच कोतवाल, त्यानंतर जिल्हाधिकारी. कलम तीन, ग्राम पोलीस दलाची रचना. प्रत्येक गावासाठी ग्राम पोलीस दल असते. यात पोलीस पाटील व ग्रामरक्षक यांचा समावेश असतो. हा हे दल शासनाच्या नियंत्रणाखाली कार्य करते. कलम चार, पोलीस पाटलाची नेमणूक. पोलीस पाटलाची नेमणूक जिल्हाधिकारी किंवा अधिकृत प्राधिकारी करतो. शासन नियमानुसार निवड प्रक्रिया आहे. नेमणूक अधिकारी जिल्हाधिकारी असतो. कलम पाच, पोलीस पाटलाची सेवा अटी. त्याच्या पोलीस पाटलाच्या जे सेवा आहेत त्याच्यामधील अटी. मानधनवर नियुक्ती आहे. पोलीस पाटलाला आताच्या पंधरा हजार रुपये महिना या मानधनावर त्याची नियुक्ती होणार आहे. शासन नियम नियमानुसार कर्तव्य पार पाडावे लागतात. गैरवर्तन केल्यास कारवाई होऊ शकते.
कलम सहा, पोलीस पाटलाचे अधिकार. गावातील गुन्ह्यांची माहिती पोलीस ठाण्यास देणे हा पोलीस पाटलाचा अधिकार आहे. संशयास्पद हालचालींची खबर देणे, सरकारी आदेश गावकऱ्यापर्यंत पोहोचविणे. कलम सात, पोलीस पाटलाची कर्तव्ये. कायदा व सुव्यवस्था राखणे, गुन्हा, अपघात, मृत्यू, आग याची माहिती देणे, गुन्हेगार पळून जाण्यास मदत न होईल याची काळजी घेणे, म्हणजे गुन्हेगार पळून नाही गेला पाहिजे, त्याच्यावर देखरेख करणे. कलम आठ, ग्रामरक्षक म्हणजे हा कोतवाल, कोतवालासाठी हा कलम आहे. ग्रामरक्षकाची नेमणूक व त्याची कामे या कलम आठ मध्ये येतात. पोलीस पाटलाचा सहाय्यक म्हणून ग्रामसेवक, ग्रामरक्षक म्हणून कोतवाल हा कामकाज पाहतो. या कोतवालाचे काम आहे पहारा व माहिती देणे. कलम नऊ, प्रशासनास सहकार्य. निवडणूक, जनगणना, शास नैसर्गिक आपत्ती, साथीचे रोग यावेळी पोलीस पाटील व ग्रामरक्षक म्हणजे कोतवाल सहकार्य करणे बंधनकारक आहे. कलम दहा, शिस्तभंग व शिक्षा. कर्तव्यास कसूर केल्यास म्हणजे पोलीस पाटलांनी त्याचे काम नाही केले, व्यवस्थितरित्या नाही केले, त्याच्याबद्दल कंप्लेंट येऊ लागल्या तर त्याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई व त्याला शिक्षा होऊ शकते कलम दहा नुसार. कर्तव्यामध्ये कसूर केल्यास आणि आदेश न पाळल्यास शिस्तभंगाची कारवाई केली जाऊ शकते. कलम अकरा, शासनास नियम बनवण्याचा अधिकार आहे. म्हणजे हा जो कलम आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट, यामध्ये आणखी काही नियम त्यामध्ये बदल हे करण्याचा अधिकार शासनाचा आहे. शासनाला नियम अधिसूचना काढण्याचा अधिकार आहे. ग्राम पोलीस व्यवस्थेचे नियंत्रण शासनाकडे आहे. तर याबद्दल संक्षिप्त मध्ये पाहूया आपण. हा कायदा जो आहे पोलीस पाटलासाठी तो Maharashtra village police act nineteen sixty seven एकोणीसशे सदुसष्ट. पोलीस पाटलाची नेमणूक जिल्हाधिकारी करतो. मुख्य अधिकारी जो आहे याच्यामध्ये ग्राम पोलीस ऍक्ट मध्ये जो आहे तो पोलीस पाटील आहे. सहाय्यक म्हणून त्याचा कोतवाल हा सहाय्यक आहे. सर्वात महत्वाचे काम, महत्वाचे कलम जे आहे या अधिनियमामध्ये ते कलम सात त्याचे पोलीस पाटलाचे कर्तव्य आणि कलम सहा पोलीस पाटलाचे अधिकार. मुख्य भूमिका पोलीस पाटलाची जी मुख्य भूमिका आहे ती माहिती देणे व सहकार्य करणे. तर यावरती येणारे जे प्रश्न आहेत म्हणजे एमसीक्यू आपण आता पाहू पाहूयात. तर यावरती एमसीक्यू मधील पहिला प्रश्न, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला आहे? तर हा एकोणीसशे सदुसष्ट, याचं उत्तर सी आहे. Maharashtra village act police act nineteen sixty सेव्हनचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचा मुख्य उद्देश आहे ग्रामीण भागातील पोलीस व्यवस्था पाहणे.
या कायद्यानुसार खालीलपैकी कोणता अधिकारी गाव पातळीवर कार्यरत असतो? तर याचं उत्तर पोलीस पाटील, उत्तर सी ए आहे. प्रश्न क्रमांक चार, ग्रामीण पोलीस किंवा ग्राम पोलीस अधिनियमाअंतर्गत पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतो? तर याची नेमणूक जी आहे तो जिल्हाधिकारी सक्षम प्राधिकारी, उत्तर सी हा करतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, पोलीस पाटील हा कोणाचा प्रतिनिधी मानला जातो? पोलीस पाटील हा शासनाचा प्रतिनिधी मानला जातो, उत्तर सी. प्रश्न क्रमांक सहा, पोलीस पाटलाचे अधिकार कोणत्या कलमात दिले आहेत? पोलीस पाटलाचे अधिकार कलम सहा मध्ये देण्यात आले आहेत, उत्तर बी. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते पोलीस पाटलाचे कर्तव्य आहे म्हणून विचारलेलं आहे? तर त्याचे कर्तव्य गुन्ह्याची माहिती देणे, उत्तर सी. पोलीस पाटील स्वतंत्र चौकशी अधिकारी असतो का? तर त्याला इतर पोलीस कॉन्स्टेबल जे असतात त्यांच्याप्रमाणे त्याला स्वतंत्र चौकशी करण्याचा अधिकार नाहीये, स्वतंत्र चौकशी अधिकारी तो नाहीये. चौकशी करण्याचा अधिकार आहे पण चौकशी अधिकारी तो नाहीये. त्याचं फक्त काम आहे की माहिती घेणे आणि ती प्रशासनाला देणे, आणि त्यामुळे याचं उत्तर जे आहे तो स्वतंत्र चौकशी अधिकारी नसतो, त्यामुळे उत्तर बी. प्रश्न क्रमांक नऊ, पोलीस पाटलाचे कर्तव्य कोणत्या कलमात नमूद आहेत? तर पोलीस पाटलाचे अधिकार कलम सहा आणि कलम सात मध्ये त्याचे कर्तव्य नमूद आहेत, म्हणून ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक दहा, ग्रामरक्षकाला दुसऱ्या नावाने काय म्हणतात? तर ग्रामरक्षकाला दुसऱ्या नावाने कोतवाल असे संबोधले जाते, ऑप्शन बी. तर अशा प्रकारे एक दहा प्रश्न या व्हिडिओमध्ये देण्यात आलेले. याच्यासारखे तुम्हाला जवळपास शंभर प्रश्न हे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा व टेलिग्राम चॅनलमध्ये याची पीडीएफ तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे आणि ती पीडीएफ इतरांपर्यंत शेअर करा. Thank you, धन्यवाद. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.